बातमी क्रिकेट विश्वातील. स्टार फलंदाज रोहित शर्मा चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्यानंतर कर्णधारपद सोडणार असल्याची सध्या जोरदार चर्चा आहे. अशा परिस्थितीत रोहितच्या जागी वनडे संघाचा कर्णधार कोण असेल हे बघणे तितकेच औत्सुक्याचे ठरणार आहे. तसं पाहायला गेलं तर सध्याचा उपकर्णधार शुभमन गिल कर्णधार होऊ शकतो, परंतु तो थेट कर्णधार होऊ शकणार नाही, कारण निवडकर्त्यांनी हार्दिक पांड्यावर विश्वास दाखवला तर गिल उपकर्णधारपदी कायम राहील. पण जर गिल आणि हार्दिक यांच्यावर एकमत झाले नाही तर अशा परिस्थितीत तिसरा दावेदार देखील शर्यतीत उतरू शकतो. सध्या तरी तो दावेदार के एल राहुल असल्याची चर्चा आहे. याआधी चॅम्पियन ट्रॉफीचा निकाल आणि रोहित शर्माच्या या सर्व चर्चावर हे अवलंबून असणार आहे. यासह रोहित अजून किती काळ एकदिवसीय क्रिकेट खेळणार का चॅम्पियन ट्रॉफी विजयानंतर थेट वनडेतून निवृत्ती घेणार, हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.